हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. घर हे केवळ चार भिंतींचे नसते, तर ते एक जिवंत नात्यांचे केंद्र असते, जिथे माणूस सुरक्षिततेचा, प्रेमाचा आणि समजुतीचा अनुभव घेतो. घरात आनंदी वातावरण टिकवण्यासाठी काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्यात सर्वात महत्त्वाचं असतं मोकळा आणि विश्वासार्ह संवाद. घरातील सदस्यांनी एकमेकांशी आपले विचार, भावना आणि अडचणी मनमोकळेपणाने व्यक्त करता याव्यात असं वातावरण निर्माण करणं अत्यंत गरजेचं आहे. हे वातावरण तेव्हाच तयार होतं जेव्हा आपण एकमेकांचं ऐकतो, त्यांना थोडा वेळ देतो आणि त्यांच्या मतांचा आदर करतो. घरातील सदस्य, मग ते लहान मुले असो, तरुण असो किंवा वृद्ध, प्रत्येकाला हे जाणवायला हवं की त्यांचं मत हे आपल्या घरात खूप महत्त्वाचं आहे. एक साधं "कसं चाललंय?" किंवा "आजचा दिवस कसा गेला?" असं विचारणंही एखाद्याला फार दिलासा देऊन जातं. घरात एकत्र वेळ घालवणं देखील नात्यांमध्ये जिवंतपणा टिकवून ठेवतं. सध्या प्रत्येकजण आपापल्या कामात व्यग्र असलेला दिसतो. काम, मोबाईल, TV, social media यामुळे आपण अनेक वेळा एकाच घरात राहत असूनही एकमेकांपासून मनाने दूर झालेलो असतो. त्यामुळे रोज थोडा थोडा वेळ एकत्र जेवणासाठी, गप्पांसाठी किंवा फक्त एकत्र बसण्यासाठी काढणं अत्यंत आवश्यक आहे. आठवड्यातून एकदा एकत्र काहीतरी खास करावं. एकत्र खेळ खेळावा, एखादा चित्रपट बघावा, बाहेर फिरायला जावं, अशा गोष्टी नात्यांमध्ये प्रेम आणि जवळीक निर्माण करतात. त्याचप्रमाणे एकमेकांचा आदर राखणं तेही तितकंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक वेगळी व्यक्ती असते, तिचे विचार, स्वभाव आणि गरजा वेगवेगळ्या असतात. त्यांचा आदर करणं, त्यांना त्यांचा स्वतंत्रपणा देणं हेच खऱ्या अर्थाने घरात सुख टिकवण्याचा मार्ग आहे. घरात जर एखाद्याशी मतभेद झाले तर त्यावर शांतपणे चर्चा करावी. चिडचिड, टोमणे किंवा अपमान यामुळे नात्यांमध्ये फट पडते. घरातील गृहिणीचं काम गृहीत धरू नये. तिच्या परिश्रमांची दखल घ्यावी, तिचं कौतुक करावं. अशा प्रकारे पतीने, मुलांनी किंवा वृद्धांनी काही चांगले केल्यास त्यांचे कौतुक करणं ही एक अत्यंत साधी पण प्रभावी कृती आहे. अशा छोट्या गोष्टी घरात सकारात्मकता वाढवतात. घरात सकारात्मक दृष्टिकोन असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. प्रत्येक घरात अडचणी येतात, समस्या निर्माण होतात, परंतु त्या समस्या सोडवताना जर आपण सकारात्मकतेचा विचार केला तर नात्यांमध्ये कटुता येत नाही. एखादी चूक झाली असेल तर त्याला समजावून सांगणं हे अधिक उपयोगी ठरतं. रागवणं किंवा दोष देणं यापेक्षा घरातील सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी घर स्वच्छ आणि नीटनेटके असणे देखील महत्त्वाचं आहे. स्वच्छता ही केवळ आरोग्यासाठी नाही तर मानसिक शांततेसाठी देखील गरजेची आहे. घरात जर जागोजागी वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या असतील, स्वयंपाकघर अस्वच्छ असेल किंवा खोली गोंधळलेली असेल तर त्या वातावरणाचा परिणाम आपल्यावर होतो. म्हणून प्रत्येकाने आपली जबाबदारी समजून घेतली पाहिजे. मुलांनी आपली खोली नीटनेटकी ठेवली पाहिजे. पतीने पत्नीला घरकामात मदत करावी. वृद्धांनी आपली गरज न सांगता स्वतःहून थोडा हातभार लावावा. हे सगळं केल्याने घर हे सगळ्यांनाच वाटायला लागतं.
आणि सगळ्यांचंच वाटायला लागतं. कधी कधी घरातील एखादा सदस्य मानसिक तणावात असतो. त्याला आपल्या भावना व्यक्त करायच्या असतात, पण त्याला कोणी ऐकून घेत नाही. अशा वेळी त्याच्या भावनांना समजून घेणं, त्याचं ऐकणं, त्याला आधार देणं हे खूप महत्त्वाचं ठरतं. आपल्या जवळच्या व्यक्तीला थोडा वेळ द्यावा, त्याचं बोलणं शांतपणे ऐकावं आणि त्याच्या पाठीशी उभं राहावं. केवळ इतकंच केल्याने त्या व्यक्तीच्या मनावरचा भार कमी होतो आणि घरात एक सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. घरात सहकार्याची भावना असणं हे देखील आनंदी वातावरणाचं मुख्य कारण आहे. कोणतीही गोष्ट एकट्याने करत करत बसणं म्हणजे त्या व्यक्तीवर ताण येणं. त्यामुळे स्वयंपाक, साफसफाई, पाहुण्यांची व्यवस्था, खरेदी अशा सर्व गोष्टीत एकमेकांना मदत केली पाहिजे. घरात दररोज काही वेळ शांततेसाठी आणि आत्मिक शांतीसाठी राखून ठेवणं हे मानसिक आरोग्यासाठी खूप उपयुक्त ठरतं. सकाळच्या वेळी एकत्र प्रार्थना करणं, ध्यान करणं, योग किंवा काही क्षण निसर्गात घालवणं यामुळे मन शांत राहतं. ही सकारात्मकता, शांतता घराच्या वातावरणावरही परिणाम करते. धार्मिक किंवा आध्यात्मिक नसेल तर एकत्र शांत बसणं, मनात कृतज्ञता बाळगणं यामुळेही घरात सकारात्मकता वाढते. तसंच घरात आलेल्या आनंदाचे क्षण साजरे करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. लहान मुलांचा वाढदिवस, एखाद्याचं यश, नवीन नोकरी, परीक्षा पास होणं अशा क्षणांचा थोडा थाट करावा. सगळ्यांनी मिळून आनंद साजरा करावा. या छोट्या छोट्या साजऱ्यांमुळे घरात उत्साह राहतो, एकमेकांशी घट्ट नातं तयार होतं. पण सण, उत्सव ही तर अशी संधी असते जिथे आपण एकत्र येतो, पारंपरिक कपडे घालतो, घर सजवतो, एकत्र जेवण बनवतो, गेम्स खेळतो. अशा आनंदी क्षणांनी घर खऱ्या अर्थाने घर वाटायला लागतं. विश्वास हे कोणत्याही नात्यात मूलभूत तत्व असतं. घरातील सदस्यांमध्ये जर परस्पर विश्वास असेल तर कोणतीही अडचण, कोणतंही संकट ते एकत्र तोंड देऊ शकतात. विश्वासाचा अर्थ केवळ गुपित सांभाळणं नसून एकमेकांच्या क्षमतेवर आणि नात्यावर ठाम विश्वास असणं हे जास्त महत्त्वाचं आहे. पती पत्नीमध्ये विश्वास असेल तर संवाद अधिक सखोल होतो. मुलांवर विश्वास ठेवला तर ते अधिक जबाबदार बनतात आणि वृद्ध व्यक्तींवर विश्वास दाखवला, त्यांचा सल्ला घेतला तर त्यांना देखील आपली किंमत जाणवते. सामाजिक दृष्टिकोन देखील घरात आनंदी वातावरण टिकवण्यास मदत करतो. आपल्या शेजारच्यांशी सौहार्दपूर्ण संबंध असावेत, गरजू लोकांना मदत करावी, मुलांमध्ये लहान वयापासूनच मदतीची भावना रुजवावी. हे सर्व करताना घरातील सदस्यांमध्ये सहवेदना, करुणा आणि जबाबदारीची भावना निर्माण होते. जुन्या कपड्यांचे दान, वृद्धाश्रम किंवा अनाथाश्रम भेट, शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना मदत अशा सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग घेतल्याने कुटुंब अधिक मजबूत आणि एकत्र येतं. घरात आनंदी वातावरण टिकवण्यासाठी कोणतेही एकटे उपाय पुरेसे नसतात. हे एक संपूर्ण दृष्टिकोन आहे, ज्यामध्ये प्रेम, सहकार्य, समजूतदारपणा, संवाद, आदर, आत्मिक शांती आणि सामाजिक बांधिलकी यांचा समावेश असतो. घर म्हणजे केवळ वास्तू नाही, ती एक भावना आहे जिथे आपल्याला सुरक्षितता, आपुलकी आणि स्वीकार मिळतो. जर आपण लहान लहान गोष्टींकडे लक्ष दिलं, एकमेकांशी जपून वागलो, चांगल्या गोष्टी केल्या तर घर केवळ निवारा नसून आत्मिक समाधानाचं केंद्र बनेल. आजपासून आपण लहान सवयी बदलून हे आनंद वातावरण तयार करू शकतो. जसं की रोज हसून एकमेकांना शुभ सकाळ म्हणणं, एकमेकांच्या कामाचं कौतुक करणं आणि रोज थोडा वेळ एकत्र घालवणं. या साध्या पण प्रभावी सवयी घरात प्रेम, समाधान आणि आनंद वाढवतात आणि आपलं घर हे खऱ्या अर्थानं स्वर्ग बनतं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतर लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.